राज्यात कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न गंभीर, आमदार रोहित पवार यांची राज्य सरकारवर सडकून टीका. महाराष्ट्रात सध्या जे काही सुरू आहे ते अत्यंत निषेधार्ह आहे. सरकार आणि गुंडांच्या मध्ये अंतर कमी झालं आहे. गुंडगिरीला प्रोत्साहन दिलं जात आहे. राज्यात कायदा आणि सुव्यवस्था वेशीवर टांगली आहे, असं सांगत आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारचा खरपूस समाचार घेतला. राज्यात रोज खून, मारामारी, अत्याचारांच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं जात आहे. राज्यातील कायदा सुव्यवस्था बिघडली आहे. आम्ही लोकांचा आवाज म्हणून लढणार आहे, असं देखील आमदार रोहित पवार यांनी सांगितलं.
टेन्शन राहिलं नाही, सगळे डोळे झाकून आपल्याला मतदान करतील. पण लाडकी बहीण सुद्धा हुशार आहे, ती सुद्धा महाराष्ट्राची आहे, त्यांना सुद्धा माहिती आहे की काय आपल्या हिताचं आहे. त्यामुळे आज शेतकऱ्याचं दुर्लक्ष केलं जातंय, आज तिथं युवांकडे दुर्लक्ष केलं जातंय, शिक्षणाकडे दुर्लक्ष केलं जातंय, रोज मर्डर होत आहेत, रोज रेप होत आहेत. अतिशय वाईट परिस्थिती आज कायदा व सुव्यवस्थेची आहे. पण सरकार आज धुंदीत आहे की लोकांनी एवढं चांगलं मतदान आपल्याला केलंय, कृपा ईव्हीएम मशीनची. पण काही असलं तरी आम्ही लोकांचा आवाज म्हणून या अधिवेशनामध्ये, येणाऱ्या अधिवेशनामध्ये लढणार आहोत.
दादा, राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. खरंच प्रक्रिया सुरू आहे?
आता ती चर्चाच आहे म्हणून तर काय काही होत नाहीये ना. त्यामुळे चर्चेवर आता किती चर्चा करायची, किती वेळ घालवायचे हे सुद्धा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे.
भविष्यात येणार का एकत्र? असं वाटतंय भविष्यात एकत्र येऊ म्हणून.
बघा, आता भविष्य मला तर काय सांगता येणार नाही, मी आजचं तुम्हाला सांगू शकतो. पण हे सरकार असंच पाच वर्ष राहिलं तर उद्या महाराष्ट्राचं भविष्य मात्र फार धोक्यात आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
दादा, एक प्रश्न, शैक्षणिक धोरण जे राबवते आता केंद्र सरकार, त्याबाबत पालक, विद्यार्थी आणि शिक्षकही अजूनही संभ्रमात आहेत. काय वाटतं आपल्याला?
एक तर त्याच्यावर काम केलं गेलं नाही. अनेक वर्षांपूर्वी हे धोरण आणलं, पण महाराष्ट्रात त्या बाबतीत कुठलीही चर्चा झाली नाही. आणि धोरण आणत असताना फक्त एका टिपिकल विचाराचा विचार केला जातोय असं आम्हाला वाटतं. त्याच्यामध्ये सायंटिफिक विचार आणण्याची जरूरत आहे, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल एज्युकेशन आणण्याची जरूरत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्हा परिषद शाळेमध्ये, त्या अनुदानित शाळेमध्ये जो काय गरिबाचा मुलगा मुलगी तिथं शिकते त्यांना ज्या पद्धतीने आपल्याला सुखसुविधा द्यायच्या त्या आपण दिल्या जात नाही. त्याच्याचबरोबर काही चांगल्या संस्था आहेत, अजून अनुदानासाठी वाट बघत आहेत, त्यांना तिथं ताकद देण्याची जरूरत आहे. आज शिक्षक भरती रखडलेली आहे, जी झाली त्याच्यामध्ये सुद्धा अजून नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. त्याच्याचबरोबर आज प्राध्यापक भरती रखडलेली आहे, त्याच्यावर लक्ष देण्याची जरूरत आहे. आज आपण जो काही पैसा शिक्षणावर खर्च करतो तो अख्ख्या देशात सगळ्यात कमी महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो सुद्धा पगारावर होतो. मला असं वाटतं पगाराच्या पलीकडे जाऊन शैक्षणिक व्यवस्था चांगली करण्याची जरूरत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा करण्याची जरूरत आहे. पण हे सरकार त्या बाबतीत काही करेल असं वाटत नाही, कारण सरकारला असं वाटतंय की आता आम्ही सत्तेत आलोय, पाच वर्ष आम्हाला कुणी हलवू शकत नाही. पण मराठी माणसं ही हुशार आहेत आणि आपल्या ताकद कधी ना कधी ते दाखवतील असा विश्वास सुद्धा वाटतो.
स्टेटमेंट दिले, त्यातनं त्यांना राजीनामा देतील असं अपेक्षा एक व्यक्त केली तुम्हाला.
नाही, अशी अपेक्षा अख्खा महाराष्ट्र त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत.
करप्शन काय केलं, कसं केलं, त्याच्याच बरोबर जी घटना देशमुख परिवाराच्या बाबतीत झाली त्याच्यामध्ये नेत्याचा नाहीतर मंत्र्याचा हात होता नव्हता हा वेगळा विषय आहे. पण महत्त्वाचं काय, नैतिकता कुठेतरी दाखवण्याची जरूरत आहे. कारण का आर आर आबांच्या बाबतीत सुद्धा अशीच एक घटना झाली होती. हिंदी बोलत असताना थोडीशी हिंदी चुकली आणि त्याच्यामध्ये काही चुकीचे शब्द निघाल्यानंतर नैतिकता बघत आर आर आबांनी सुद्धा तिथं राजीनामा दिला होता, अजितदादांनी राजीनामा दिला होता, देशमुख साहेबांनी मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला होता. आणि मग अशाच नैतिकता त्या सर्व नेत्यांनी तिथं दाखवली. त्यांचा जो पक्ष आहे त्या पक्षाचे नेते दादा आहेत त्यांनी सुद्धा एकदा अशाच पद्धतीने नैतिकता दाखवली होती. मग हे सगळं वातावरण गरम असताना जेव्हा त्यांच्याच जवळचा एक कार्यकर्ता, जवळचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा अतिशय जवळची व्यक्ती, अर्थकारण बऱ्याच काही गोष्टी ती व्यक्ती तिथं बघायची कराड, आणि मग याच्यावर जेव्हा ॲलिगेशन झालं की त्या व्यक्तीने जेव्हा एखादा गुन्हा केला आहे अशी चर्चा नाही तर त्याच्यावर आता पोलीस आणि सगळी यंत्रणा याच्यावर लक्ष देऊन आहे. मग याच्यात नैतिकता दाखवून त्यांनी कुठेतरी माघार घ्यायला पाहिजे होती. सहा महिने माघार घेऊन म्हणजे काय निकाल लागतोय ज्युडिशियल एन्क्वायरी याचा तो बघून पुढे निर्णय घ्यायला पाहिजे होतो. पण नैतिकता दाखवण्यासाठी सुद्धा धाडस लागतं, ते कदाचित आज आजच्या नेत्यांमध्ये नाही आहे असं आपल्याला म्हणावं लागेल.
अ, दादा, केंद्रीय अ, म्हणजे निवडणूक आयोग आणि महाराष्ट्र निवडणूक आयोगाला अ, हायकोर्टानं नोटीस दिलेली आहे, कारण सहा नंतर जवळपास शहात्तर लाख विधानसभेमध्ये मतदान झालेलं आहे. काय याविषयी?
आमचं तर मत आहे की हायकोर्टने हा सुद्धा निर्णय द्यायची जरूरत आहे. एक तर अभिनंदन करतो हायकोर्टचं, त्यांनी अशा पद्धतीने निर्णय दिला आणि माहिती मागवलेली आहे. पण हायकोर्टला अशी सुद्धा विनंती आम्ही करणार आहोत की जे सीसीटीव्ही कॅमेरा होते ज्याच्यामध्ये किती लोकांनी मतदान तिथं केलं, म्हणजे कुणाला केलं हे कळत नाही, पण किती लोकांनी मतदान केलं ते मात्र तिथं कळतं. कारण काही लोकांची शंका आहे की काही काही मतपेट्यांमध्ये नाही तर ईव्हीएम मशीनमध्ये शंभर लोक गावची असतील तर दहा वीस मतं ऑटोमॅटिकली मशीनकडनं एक प्री फिक्स प्रोग्राम तिथं केल्यामुळे तिथं मतदान झालं आहे. त्यामुळे सीसीटीव्ही कॅमेरा सुद्धा बघण्याची जरूरत आहे. कारण का असं जर नाही झालं, जर ह्या शंका जर दूर नाही झाला तर लोकांचा लोकशाहीवरचा विश्वास उडेल. पण हायकोर्टने या हा निर्णय घेतला तर त्या निर्णयाच्या माध्यमातून जी काही माहिती पुढे येणार आहे त्यातून बऱ्याच काही गोष्टी सिद्ध होतील असं आम्हा सगळ्यांना वाटतं.
दादा.
अ, दादा, बीड जिल्ह्यातील प्रशासकीय मान्यता मिळालेल्या कामांची चौकशी होणार आहे. दोन वर्षात नियोजन समितीनं मान्यता दिलेल्या कामांची ही चौकशी आहे आणि याच काळात धनंजय मुंडे हे पालकमंत्री होते.
एक तर आपल्याला पाच वर्षामध्ये तिथं जी कामं झाली ती खरीच झाली आहेत का, कामं न होता बिलं निघाली आहेत का, नाहीतर या गावापासून त्या गावापर्यंत एक रोड दाखवला जातात त्यासाठी पाच कोटी रुपये मंजूर होतात आणि त्या गावापासून या गावापर्यंत पाच कोटी तिथं मंजूर होतात, दोन कोटी खर्च होतात, आठ कोटी बाहेर काढतात, असं बऱ्याच ठिकाणी झालेलं आहे. त्याच्याचबरोबर जे कुठले कॉन्ट्रॅक्टर आहेत, ठराविक कॉन्ट्रॅक्टरलाच कामं मिळाली का हे सुद्धा बघण्याची जरूरत आहे. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागे कर्णधार कोण, त्याचं नाव कराडच निघणार आहे, तर त्या व्यक्तीचं नाव सुद्धा पुढे आलेलं पाहिजे. त्यामुळे ही कामं बघून जे काही पैसे खाण्यात आलेले आहे, भ्रष्टाचार झालेला आहे, कुठेतरी लोकांसमोर आणण्याची जरूरत आहे. पण सरकार जी काही एन्क्वायरी लावते त्याच्यातून काही निघेल असं वाटत नाही.
ज्युडिशियल एन्क्वायरीवर आपल्याला विश्वास ठेवता येईल, कारण ह्याच्या आधी एस आय टी लावले, बऱ्याच काय गोष्टी झाल्या, पण ते एस आय टीतून काही आजपर्यंत निघालेलं नाही. राजकीय दृष्टिकोनातून ह्या सगळ्या गोष्टी तिथं केल्या जातात. त्यामुळे ज्युडिशियल एन्क्वायरी लावून नाही तर एका चांगला अधिकारी, निलंक अधिकारी, ज्याच्यावर कुठलाही कलंक नाही, अशा अधिकाऱ्याला, माजी अधिकाऱ्याला काम देऊन ह्या सगळ्या गोष्टी बघण्याची जरूरत आहे. पण तेवढं धाडस सरकार दाखवेल असं मला वाटत नाही.
दादा, उद्यापासून उद्यापासून कॉन्ट्रॅक्टरचं आंदोलन आहे, काम बंद आंदोलन.
दादा.
त्यांची बिलं थकीत आहेत, यासाठी ते उद्यापासून आंदोलन करतायत.
शासकीय कॉन्ट्रॅक्ट
मात्र सरकारमधले जे मंत्री आहेत ते सांगतायत मार्चपर्यंत बिलं दिली जातील. आपल्याला काय वाटतं, ही जी बिलं स्थगित आहेत आणि कॉन्ट्रॅक्टरचं आंदोलन हे महत्वाचं आहे?
तेव्हा एकोणनव्वद कोटीचा.
नव्वद हजार कोटी तुम्ही रुपये कसे देणार आहात? एका बाजूला तुम्ही या छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे तिथं प्रलंबित ठेवलेले आहेत, त्यांना तुम्ही देत नाही, त्यांनी कामं तिथं केलेली आहेत. आता या कॉन्ट्रॅक्टरचे पैसे तुम्ही देणार नसाल तर नवीन कॉन्ट्रॅक्टर काम कसं करणार? आणि मग कामं जर नाही झाली तर लोकांना सेवा आपल्याला कशी देता येईल? त्याच्याचबरोबर आपण जर बघितलं तर M S I D C असेल, M S R D C असेल, त्याच्याबरोबर आरोग्य विभाग बघा, त्याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये पैसे दिले आहेत. M S R D C सुद्धा जे काय आपलं ट्रान्स एस टी ज्याच्या अंडर येते त्याच्यामध्ये दोन हजार कोटीचा कॉन्ट्रॅक्ट दिला गेला. आणि असं आता चर्चा आहे की त्यातून इलेक्शनसाठी दोनशे कोटी हे त्या कॉन्ट्रॅक्टरले आधीच घे कॉन्ट्रॅक्टरकडनं काही नेत्यांनी आधीच, सत्तेत असणाऱ्या लोकांनी आधीच घेतलेत. एम एस आय डी सीकडनं बारा हजार कोटी रुपयाचा अपव्यवहार तिथं झालेला आहे. M S I D C जे आहे त्याच्यातून सुद्धा पंधरा हजार कोटी रुपये तिथं काढण्यात आलेले आहेत. या सगळ्या गोष्टी आम्ही तिथं लोकांना दाखवलेल्या आहेत, सरकारला दाखवल्या, पण त्या बाबतीत काहीच झालं नाही. म्हणजे एका बाजूला तुम्ही मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टरला जिवंत ठेवतात कारण ते तुम्हाला पैसा देतात आणि छोट्या कॉन्ट्रॅक्टरला मात्र तुम्ही मरायला सोडता. त्यामुळे हा जो काही तिथं आंदोलन ते करत आहेत त्याला पाठिंबा आम्ही सुद्धा देत आहोत, कारण का जर त्या कॉन्ट्रॅक्टरला पैसे नाही मिळाले तर त्यांच्या कामगारांना पैसे मिळणार नाही आणि हे सगळे कॉन्ट्रॅक्टर याच्यामध्ये आर्थिक दृष्टिकोनातून अडचणीत येऊन उद्या जाऊन याच्यातला कुणी आत्महत्या केली नाही तर काय केलं त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असणार.
लाडकी बहीण योजनेमुळेच हे हे सगळे काही थकलेत पैसे किंवा कॉन्ट्रॅक्टरचे असं म्हणतात.
लाडकी बहीण योजनेमुळेच हे सगळं होतं असं आम्ही म्हणणार नाही, पण लाडकी बहीण योजनेला जेवढा पैसा हा दिला गेला तेवढा भ्रष्टाचार हा विविध डिपार्टमेंटच्या माध्यमातून आधीच्या सरकारने तिथं केलेला आहे. त्याच्यामध्ये तो आकडा पन्नास ते साठ हजार कोटीवर जातो अडीच वर्षामध्ये. त्या भ्रष्टाचार तो केल्यामुळे पैसा अशा पद्धतीने बाहेर काढल्यामुळे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एम टी, फैसला जो मजबूत हो.